नमस्कार, Namratas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत उपवासाचे लाडू. अगदी पौष्टिक आणि चवीलाही फार टेस्टी आहेत हे लाडू आणि एकदम तोंडात ठेवताच विरघळणारे असे आपले सॉफ्ट लाडू होतात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त किती हवे ते. व याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला काळे नाही करायचे. ह्याच्यावर हलके हलके असे टिपके आले ब्राऊन कलरचे का समजायचे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आणि हे सगळे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आता आपण त्याच पॅनमध्ये थोडे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. मी काजू बदाम माझ्याकडे जे होते तेवढे घेतलेत मी ड्रायफ्रूट. मगज घेतलं आहे, पिस्ता घेतलेला आहे व अक्रोट आणि खारीक घेतलेले आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ड्रायफ्रूट घाला. आणि ह्यालाही आपल्याला स्लो गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्याचं फक्त मॉइश्चर काढून घ्यायचं आहे आपल्याला, तेवढंच भाजायचं आहे. आता हे सर्व आपण घेऊन शेंगदाण्यामध्ये मिक्स करूया. हे सर्व साहित्य आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. ह्याच्यात आपल्याला थोडी वेलची घालायची आहे. आता इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल लाडू तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आणि मिक्सरमधून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याचे लाडू वळवून घेऊया. बघा, गूळ घातल्यामुळे छान अशी बाइंडिंग आलेली आहे, जरा पण तुटत नाही आहे. छान असे गोल गोल आपले लाडू तयार झाले आहेत. आपण बाकीचेही लाडू असेच करून घेऊया. आपले लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.